नमस्कार, Shubhada Vidyalaya यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण राज्यात सन 2025-26 पासून राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याबाबतचा दिनांक 14 जुलै 2025च्या GRचं वाचन करणार आहोत. हा GR काळजीपूर्वक पहा, त्याची प्रस्तावना. आतापर्यंत या राष्ट्रीय धोरणामध्ये कशा पद्धतीने बदल करण्यात आले ते या ठिकाणी दिलेलं आहे. यानंतर आपण सविस्तररित्या शासन निर्णय अभ्यासूया. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व परिषद मार्फत राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला पायाभूत स्तर 2024 रोजी. तसेच शालेय शिक्षण विभागाने सुद्धा आपला आराखडा, राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार केला आणि या अनुषंगाने टप्प्याटप्प्याने होणाऱ्या बदलानुसार आपल्याला नवीन अभ्यासक्रमाला मान्यता देण्यात आली. त्याचा आकृती बंध बघा कशा पद्धतीचा आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार झालेले स्तर 5+3+3+4 याप्रमाणे आहेत. राज्यामध्ये या स्तरांची रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. पायाभूत स्तर हा वय वर्ष 3 ते 8 या असेल. त्यात बालवाटिका 1, 2, 3 तसेच पहिली व दुसरीचा समावेश असणार आहे. त्यानंतर पूर्वतयारी स्तर हा दुसरा स्तर असेल. त्यात वय वर्ष 8 ते 11 या वयोगटातील विद्यार्थी असतील आणि तो वयोगट हा इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवीचा असेल. तिसऱ्या स्तरामध्ये पूर्व माध्यमिक स्तर असणार आहे. त्यात वय वर्ष 11 ते 14 वयातील मुलं असतील आणि इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीसाठी हा स्तर असेल. चौथ्या स्तरामध्ये माध्यमिक स्तर असणार आहे आणि तो 14 ते 18 या वयोगटातील असेल आणि तो म्हणजे नववी, दहावी, 11वी आणि 12वी. त्यानंतर यापुढे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या स्तराऐवजी वरीलप्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात येतील. नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी.
हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. हे अंमलबजावणीचं वर्ष 2025-26 म्हणजे हे चालू शैक्षणिक वर्ष. या वर्षी आपला इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम बदलला. त्यानंतर पुढचं वर्ष 2026-27 यावर्षी इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीचा अभ्यासक्रम बदलणार आहे. त्यानंतर 27-28 पुढचं वर्ष, त्यात पाचवी, सातवी, नववी आणि 11वीचा अभ्यासक्रम बदलेल आणि सन 2028-29 रोजी इयत्ता आठवी, दहावी आणि 12वीचा अभ्यासक्रम बदलणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी 28-29पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असले तरी स्तर कालावधीपूर्वी अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबतचा विशेष प्रयत्न करण्यात यावेत. राष्ट्रीय शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाबाबतच्या शासन निर्णय महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने दिनांक 19 मे 2025 रोजी निगर्मित करण्यात आला. अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तक निर्मिती व सेतू अभ्यास यासाठी सुद्धा विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदाच लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम सर्व इयत्तांसाठी असणार आहे आणि त्यासाठी सर्व साहित्य हे राज्य व शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत तयार करण्यात येईल. पाठ्यपुस्तके आणि पाठ्यसाहित्य हे बालभारती आणि राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत तयार करण्यात येणार आहे. त्या संदर्भात विशेष अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. विषय योजना, मूल्यमापन, शालेय वेळापत्रक, तासिकांचं नियोजन या संदर्भामध्ये सुद्धा राज्य अभ्यासक्रम आराखडा म्हणजे शालेय शिक्षण यामध्ये बदल करण्यात येईल. अशा प्रकारे सन 2025-26 पासून राज्य शैक्षणिक धोरण हे आपलं लागू करण्यात आलेलं आहे आणि त्यात पुढील 3 वर्षामध्ये हवा तो बदल हा करण्यात येणार आहे. Thank you. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा.